हो, काय आज?
बर बर बर. तुझ्या आवडती आहे भाऊ, खीरपुरी. खीरपुरी आहे.
चला, ओके.
खीरपुरी आता गोल्या येईन न्यायला.
मग हे दुधाच्या पिशव्या आतमध्ये जातील.
हा.
तर रामकृष्ण हरी मंडळी, जसं की तुम्ही रात्री बघितलं, आपण 12:30पर्यंत ट्रॅफिक सोडत होतो आणि ट्रॅफिक सोडत सोडत आम्ही 2 किलोमीटर पुढे आलो.
रेंज नाही.
तर 2 किलोमीटर पुढे आलो म्हणल्यावरती मग सुद्धा भाऊ म्हणले, चला आपलं पुढचं नियोजन करायला. तरच आम्ही गार्डनमध्ये बसतो मग पुढचं नियोजन करण्यासाठी.
तुझं हे करतो ना भाऊ, तुला खीर खाय आवडते ना खूप.
हा.
तुझे आवडीचं पसंतीचं खाणं आहे आज. भरपूर जेव.
माझ्यासाठी काय?
हा, तुझ्यासाठी.
लय काम, लय काम केल्याबद्दल काय? तर आपण पुढचं नियोजन करण्यासाठी आलतो पुढं. म्हणजे आता दुपारच्या जेवणाचं. त्यामुळे आता आपली दिंडी मला वाटतं एक 12:30पर्यंत येईल. आता सकाळचे 8:30 वाजले. 12:30ला दिंडी आली की त्यांना सगळ्यांना जेवायला घालायचं, मग परत वारीमध्ये चालायचं. तर आतापासूनच तुम्ही काय करता सांगा सगळ्यांना. पुढे जाऊन तुम्ही काय करता?
पाणी टँकर भरायचा.
टँकर भरायचे काम असतं त्यांना.
हा.
हो, तुम्ही काय करता पुढे जाऊन?
बोल ना.
पुढे जाऊन काय करता?
पुढे जाऊन काय करू? हे काय गाडी सामान चालले, काय आज सोडतोय आम्ही चाललोय. अरे येडीव नाही जातोय. अरे मग हेच नाही, ते तांदूळ आणि ते साखर आणि ते तेल.
सगळं तयारी करायची जेवणाची.
हा, दिंडीची तयारी.
बघा, हे तर दिंडीच्या जेवणाची तयारी यांच्याकडे असती, आहे का नाही?
सगळी जबाबदारी.
मग
बाकी जबाबदारी घ्यावं लागते आम्हाला. रात्रंदिवस राखान माल देणं, पैसे सांभाळणं, दुसरं काय आमच्या काय?
खजिनदार. पैसे तुमच्याकडे आहेत का म्हणजे?
आणि मग सगळं.
हा, द्या की तुमच्या आम्हाला.
नंतर जागेवर गेलं.
आता द्या की.
आता नाही, जागेवर गेलं.
थोडं वापरायला दे की आम्हाला.
जागेवर गेलं.
तर यांच्याकडे सगळं जेवणाचं असतं, म्हणजे जेवणाचं नियोजन कसं काय. आणि हे सारथी हे सगळं घेऊन जातात. भाऊ, तुमचं कसं आहे?
भांड्याची गाडी.
काय किती वाजता जातो तुम्ही?
संध्याकाळी निघाले 9-10 वाजता. जेवण झाले लगेच.
जेवण झालं की लगेच ते पुढच्या ठिकाणी जातात. चालायला मजा येते का असं मजा येते?
काय करणार, दोन्हीकडे मजा येते. चालाय मजा कशी ऐकन ना.
तर भाऊ आपला भाऊ आहे, मोठा भाऊ, तर तो आता
चालायची मजा कशी ऐकन तो
त्याचं पण म्हणणं आहे, चालायला मजाच वेगळी असते.
इच्छा भरपूर आहे, पण आता काय.
पण आता ही पण एक सेवाच आहे भाऊ. सेवा प्रत्येक ठिकाणी करायला लागते, वेगळ्या पद्धतीने सेवा असते. आता भाऊच्या गाडीत सगळं भांडे आहेत आणि त्या पुढच्या गाडीमध्ये सगळं जेवणाचं माल आहे. ह्या आता या दोन्ही गाड्या जिथं आपलं मुक्काम.
उठतोय सगळे 7ला उठलंय एकदम, 7ला उठलंय, 4ला उठलंय.
10 वर्ष वाढलंय.
हा, भाऊची 10 10 नाही, जास्त असेल ना? हो, जास्त आहे भाऊ. 2010 पासून नाही, 10 पासून, 2010 पासून, 2010 पासून वारीला आहे तो. 15वी वारी त्याची. दोन सोडून देऊ, दोन करोनाचे सोडू. बाहेर आहे, बाहेर आहे. हा, आता आता मैफिलीत या.
हा.
तर आता आपलं पण आवरून झालंय. नवीन टोपी मार्केटमध्ये काढलेली आहे, कारण जुन्या टोप्या होत्या त्या सगळ्या गंधाने खराब झालेल्या आहेत. त्यांना धुवायचं तर कंटाळा आलाय मला. तर तुम्ही बघताय इथं आपलं सगळं जेवणाचं आत्ता सोय आहे आणि ही एवढी सगळी मंडळी त्याच्यामध्ये आपण पण येतात. तर पुढच्या तयारीसाठी आलेलो आम्ही. बघा, हे आपलं जेवणाचं सगळं इथं तयारी चालू आहे. काय मेनू में काय आहे? बटाटा भाजी पुरी आणि मसाले भात होय. खीर आहे का नाही? हाँ, वही बोल रहा हूँ, खीर बता, खीर चाहिए सबको खीर. आता कसा गावला, आता कसा सापडला, हा आता कसा सापडला पजा. कसा आहे गणपती? खीर दाखवा जरा आम्हाला. बघा खीर आहे खीर. आज मस्तपैकी जेवायला खीर वीर एकदम क्वालिटीमध्ये. तर आता आपली दिंडी आलेली आहे. आता दिंडीला आपण जेवायला वाढू. अजून लोक थोडी येतातच आहेत, ते आली की सगळ्यांना जेवायला बसू आपण. भाऊ नैवेद्य दाखवून आला वाटतं तुळशीला. भाऊ नैवेद्य दाखवायला गेलता का? खीर बघा, खीर बघा, खीर आहे खीर आज. तर आजचा मेनू म्हणजे सगळे आम्ही जेवायला बसतो. सगळ्यांच्या पंक्ती उठलेल्या आहेत. शेवटची पंगत आमची असते.
शेवटचे आपले.
चला रामकृष्ण हरी, भेटू थोड्या वेळाने. दमलेत.
वारीतून दमून आलेले, जेवण झालेले, माऊलीचा प्रसाद घेतलेला आहे. आता एक थोडी एक 10-20-25 मिनिटाची विश्रांती आम्ही घेणार आहे. परत माऊली 2 वाजता हलणार आहे, त्यामुळे आम्हाला लवकरच 1:45ला दिंडीच्या नंबरासाठी जायचं आहे. त्यासाठी थोडीशी एक आपली विश्रांती म्हणून थोडासा आराम घेत आहे.
विश्रांती चला झोपतो मी पण.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आपली ही पट्टी खोलतो, त्याला परत मलम लावतो आणि परत पट्टी लावतो, म्हणजे जरा बरं वाटेल.
हा हा.
झोपतो जरा. तर आता 2 वाजलेले आहेत आणि सगळ्यांच्या झोपा वगैरे झाल्यात. उठलेलो आहे आम्ही. मला भावेंची आम्हाला सुपारी आणलेली आम्ही. राधे राधे झोपलेले अजून. आणि तुम्ही जरा वरती बघू शकता बघा, वारं बघा, वारं कंटिन्यू पाऊस चालू आहे. काय 50 वर्ष आधी बुकिंग लागतं आमचं कार्यक्रम घ्यायला. 50 वर्ष आधी बुकिंग लागतं तेव्हा कुठं आम्ही प्रवचन देतो. आणि हे आता आपण निघणार आहे. पावसाची शक्यता लय आणि आपल्याकडं कागदच नाही. छत्री आहे का? मधू आहे. मधू
रेनकोट आहे.
आपण ह्याने फायदा होत नाही ना रेनकोटने. ठीक आहे, चल जाऊ दे.
आणि सगळे आपल्याकडे. तर तुम्ही बघू शकता बघा, या सगळ्या शेवटच्या दिंड्या आहेत. त्यांचे नंबर 2000 किती आहे रे?
2011चे
ही 2011 6 नंबर. म्हणून या पुढच्या दिसत नाही नंबर, त्यांचे पाठ तिकडे आहेत. या दिंड्यांचा विषय असा आहे, 2011 6 म्हणजे या दिंड्यांचं रजिस्ट्रेशन 2011 मध्ये आलं आणि त्यामुळे त्या दिवशी त्यावेळेस 6 दिंड्या रजिस्टर झाल्या.
6 नंबरचे दिंडी.
तर पुढे अशा भरपूर दिंड्या आहेत, काही काही 2025 अशा पण आहेत. बरोबर. ह्या मला वाटतं किती शेवटच्या दिंड्या मला पण माहित नाही किती आहे, 200 वाल्या.
250 ते 275 पर्यंत नंबर वाईज दिंडे आहेत.
हा हा 250 ते 275 पर्यंत नंबर वाईज दिंड्या आहेत. आणि तिथून पुढे सगळे साला वाईज दिंड्या लिहिल्या आहेत.
त्याच्यानंतर मग सण म्हणजे 2010 ते त्यापासून पुढं.
2000, 2001, 1 अशा अशा दिंड्या आहेत. तर ही माहिती तुम्हाला देतोय मी, कारण तुम्हाला माहीत असलं पाहिजे. जर कधी कोणी विचारलं तुम्हाला या दिंड्या काय आहे 2006 1 असं, तर ते तुम्हाला माहिती पाहिजे. त्या सालामध्ये तितक्या नंबरची दिंडी रजिस्टर झाली. ही कशी 165, तर हे त्या सालाप्रमाणे रजिस्टर व्हायच्या आधीच्या दिंड्या आहेत त्या सगळ्या, म्हणजे जुन्या दिंड्या आहेत त्या. तर तुम्ही बघू शकता आता आपण निंबळकमध्ये आलेलो आहे आणि इथं माऊलींचा विसावा आहे. माऊली ते विसाव्याला थांबलेले आहेत. आणि बघा 3:15 वाजून 5 मिनिटं झालेत आणि आताशी आपण 65 नंबर दिंडी, दिंडी नंबर 65 या ठिकाणी शेजारी पोहोच. तुम्हाला जरा गर्दी दाखवतो बघा आता, ही गर्दी बघा आता पुढची जरा हो का, केवढे लांब लांबपर्यंत गर्दी आहे. पालखी विसाव्याला थांबली होती म्हणून आम्ही लवकर पोहोचलो. हा
0.1.
हा आम्ही 0.1 आहेत. आमची सगळ्यांची नवीन दिंडी आहे, माणसं जीवाभावाची, आणि आम्ही सगळे मिळून एक नवीन दिंडी चालू केली 0.1. आम्ही कुठेही कधीही भेटतो, तिथनं दिंडी आमची चालू होती. तर बघा बघा हा आमचा सगळ्या तरुण पोरांचा तंबू. अरे बघू तोंड बघा सगळ्यांचे. सर अथर्व सर अक्काच्या अक्का बघ लपते बघ कशी अथर्वच्या मागं बघा बघा सगळ्या मांगाव पडतो का काय, त्यांना पुढे जायचे कसले घाई असते काय माहिती. त्यांना आता बसवले सगळ्यांना दिंडीपर्यंत घेऊन जातो. आणि आत्ताशी आपला 7:30 झाले आणि आत्ताशी आपला व्हिडिओ अपलोड झालेला आहे. माऊलींच्या दर्शनासाठी सगळे भाविक चालले आता. अरे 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 मी पण गेलो असतो पण आपला पाय लंगडा आहे, त्यामुळे तिथं गर्दीमध्ये बळ पण जायचं नाही, लय धक्काबुक्की असती.
तर आज आपल्यासोबत एक जर्मनीच्या महिला आहे, आपण त्यांच्या थोडासा संवाद साधू. ताई, तुम किती वर्ष झाले वारी, तुम कितने साल हुए वारी कर रहे हो आप?
मैं वारी करती हूँ 2010 से, मतलब असली 16 वारी होता, लेकिन कोरोना 2 साल माइनस और 1 साल चुकला तो 13 वारी होता।
2010 मायनस हो गए, 13 वारी झाल्या तुमच्या 13 वारी झालेल्या आहेत आणि 2010 पासून त्या वारी करतायत.
हाँ,
आपका एक्सपिरियन्स कैसा है?
मेरे एक्सपीरियंस है वो जो विशेष वो एकता का सोहळा है, हम सब एक हो जाते हैं और हम लोग इतना आनंद, सारे लोग का मुख में हास्य है और हम भगवान का नाम लेते हैं और तो आनंद का सोहळा है और हम सब एक हो जाते हैं।
हाँ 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 हाँ
इधर ऊंचे नीचे कोई नहीं है और साथ साथ हम खाते हैं, तुरंत दोस्ती हो जाते हैं, तुरंत एक दिंडी के साथ भोजन करते हैं, दूसरे दिंडी के साथ भजन करते हैं, तीसरे दिंडी के साथ चलते हैं, ऐसा ही रहता है।
हाँ हाँ.
और वो अनुभव बहुत सुंदर का अनुभव है, बहुत अच्छा लगता है चेन्नई।
तो आपको अच्छा लगता है इधर? तो आप हर साल इधर आती है अभी?
इसीलिए बहुत बार आती हूँ, सिर्फ आषाढ़ी नहीं, कार्तिक की, कभी गोकुलाष्टमी, कभी माघवारी।
तो आप उपवास वगैरह रखते हैं क्या? फास्टिंग करते हैं क्या?
जरूर जरूर जरूर, मतलब हम तो वारकरी बन गए तो कैसे
फास्टिंग भी करते हैं आप? नहीं नहीं, चेन्नई
बहुत थक गए अभी वो भाई, चलो
अभी और कुछ।
नहीं,
पंढरी का महत्व बोलती है ना.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी।
रामकृष्ण हरी. चलिए, thank you. आता या वर्षी दिंडीमध्ये लय बरं झाले, तिकडं पण नुसतं बरं आहे. बघा जरा वातावरण बघा तुम्ही आता, हे पुढचं वातावरण आणि मागचं बघा आता, नुसतं ढग आलेले आहेत वरती.
आजचं वातावरण दाखवण्यापेक्षा आमच्या चेहऱ्यावरचं वातावरण दाखव, ऑटोमॅटिक कळणार आहे काय झालेलं आहे आज वातावरणात.
आणि भाऊच्या चेहऱ्यावरचं, भाऊच्या चेहऱ्यावरचं वातावरण बघा आता. दिंडी का थांबली आपली?
नाही, आनंदी आहे मी.
दिंडी का थांबली? अच्छा, हरिपाठ चालू झाला, हरिपाठ चालू झालाय.
त्याला बारीक नाही असं मी म्हणतो काहीतरी डोक्यात चालला का
हे ही ओ चोपदार, ही बाहेर आली, ही आत या.
गेली आपली दुनियावर.
ए पुढे गेले, पुढे गेले चोपदार, पुढे गेले आपल्या दिंडीचे चोपदार.
ते दोन्ही चोपदार काही कामाचं नाही, फक्त नाव म्हणून चोपदार की याच्यावर नाव पाहिजे, त्याच्याकरता चोपदार की बरं दिंडीतलं कुठलं कारभार पाहत नाही,
बरोबर बरोबर. बघा हे एक आहे आणि हे दोन.
काढूपणा करतात, वेळ काढूपणा करतात, कुठलंही दिंडीतलं काम व्यवस्थित करीत नाही, दिंडी लाईनीला लावित नाही, लेडीज पुढे हे पाहत नाही.
बघा हे नुसतं ओरडतात आता, आता ओरडतात मोकळ्या रस्त्यावर ओरडतात
सगळ्या कामाकडे त्यांचं दुर्लक्ष असतं वारंवार. किती वेळा ह्या चोपदारांना सांगितलं तरी त्यांना ते पटायला तयार नसतं.
आणि मोकळ्या रस्त्यावरती काम करतात, मोकळ्या रस्त्यावर.
मनमानी करतात, आम्हीच करतो ते काम, कोण करतं हे म्हणायला तयार असतात ते.
होय हो.
काय करायचं तुम्हाला करा इथं होऊ दे, काय व्हायचं ते. बघा दमबाजी करतात गावाला चला पाहतो तुमच्या असं म्हणतात आता ढोलबाजी या चोपदारांची.
आम्ही काय डिलीट करणार, बाकी काय करणार?
हा? हे चोपदाराला काय बोला तर ढोलबाजी करतात, दमबाजी.
होय, ढोलबाजी ढोलबाजी.
म्हणजे काय हे
ए, आम्ही दोघं ढोलबाजी करतो.
मी ढोल वाजवतो, आम्ही पण ढोलवाले.
मी पण ढोल वाजवतो. मी ढोलवाले.
बरं का झालं आता
तर आता अशा प्रकारे आपण आपलं मुक्कामाचं
आता असा प्रकार झालेला आहे. आता ही समाधी आहे ना ह्यांच्या ताब्यात देऊन टाकायची.
मामा
हे मामा ते टोपी घातली का त्या माणसाने?
आता आम्हाला आपला आला इथं चुकीचं आलं ते कॅमेऱ्यामध्ये, कॅन्सल. तर आता अशा प्रकारे ही सगळी मजा मस्ती दिंडीमध्ये चालू असते आमची. आणि आपण आता आपल्या मुक्कामाच्या जवळ आलेलो आहे. एक अर्ध्या तासात आपण मुक्कामामध्ये पोचू, एक अर्ध्या तासात आपल्या मुक्कामावरती पोचू आपण. मग जरा आमच्या शंकर भाऊने आजची एक गाडी धरली, आता दाबून धरली.
दाबून धरले.
जसं कृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला तसं आमच्या भाऊंनी आता गाडी धरलेली.
आणि बरचसा मुख्य मुद्द्याचा निर्णय तो
हा, माझा नाही हो, माझा नाही, माझा कुठला
नाही आम्ही मुलाखत करतो.
नाही, मुलाखत नाही, मुलाखत मागे
चोपदार सस्पेंड करायची.
झालं. चोपदार सस्पेंड करायचं,
चला मागे.
चोपदार सस्पेंड करणार आता हे भाऊ.
मी नाही
भाऊ
ऐकत नाही फिकत मला म्हणतात कोणत्या डब्यात बस.
होय हो.
आता रुसलं मला ती माझा ढोल.
आता आता दोन्ही चोपदारले कामाला लागलेत बघा.
पतकाच्या मागे.
तर बघा
कुणीकडे गेले म्हणजे दादा मागे?
चोपदारले काम करायला लागले आता.
आता मी कुठे जाणार नाही मग. खूप कामाचा सीन झालेला आहे. हा. या व्हिडिओमध्ये नाही जाणार, व्हिडिओ मध्ये कुठे जाणार नाही आणि मला काही होणार नाही, माझी काही काळजी करू नका. आणि माझे सगळे गोलंबे गुरुजी आहेत, आनंदी आणि त्यांच्या सगळे त्यांच्या हातामध्ये चपल्या होत्या.
आनंद आनंद आहे वारीमध्ये.
आता त्यांना गवळण म्हणायची होती पण त्यांचा स्वर नाही लागला, त्याच्यामुळे त्यांनी कॅन्सल केली.
आता उद्या
आता उद्या म्हणते त्याच्यामध्ये आमचा सुटी मला वरच भाऊ आहे ना, त्याला आम्ही उचलून घेणार आहे खांद्यावरती.
मला मला उचलून घ्या आता, मला उचलून घ्या ना आता खाली.
नको.
तर जाऊ आपण पुढं. तर तो बघा तो पेट्रोल पंपाचा बोर्ड, त्या पेट्रोल पंपाच्या बोर्ड पाशी आपला मुक्काम आहे. आपल्याला तिकडे चालत चालत जायचं अजून 1.5 किलोमीटर असेल ना, अजून 2 किलोमीटर वाटतं. चला आता 5:30 झालेत आणि आपण आपल्या मुक्कामावरती आलेलो आहे. इथं आतमध्ये आपले तंबू आहेत, थोडा वेळ मी दाखवतोच. तर आता आवरू, कपडे वगैरे बदलू. हे बघा या दिंड्या सगळ्या चालल्यात हळूहळू पुढं. आणि आपण माऊलींपासून 2 ते 3 किलोमीटर पुढे आहे का नाही भाऊ? 2-3 किलोमीटर पुढे ना आपण तळापासून.
मला तशी माणसं नाही मिळायची आता इथे म्हणजे तुम्ही वाईट नाहीत कुणी, पण ती माया या 7-8 म्हाताऱ्यांनी केली ना, माझ्या आईसारखी माया केली, माझ्या आईसारखी. हा, याची तिस्करीची म्हातारी, आईसारखं प्रेम केलं म्हातारी. हा, लय फुफू करीत होतो, लय ताकद. पण जसं हे कळायला लागलं ना तसा हा आनंद लय लुटला भरपूर. तो आनंद तुम्हाला मिळायचाच नाही. लय खडूस माणसं आता. काय म्हातारी माणसं होती त्या टायमाला. हा,
परिस्थिती बदलली ना आता.
परत खरंच माणसं नाही मिळायची परत.
नाही भेटत जुनी माणसं, जुनी माणसं.
माणसं नव्हती, सोनं होतं सोनं.
या संगतीमध्ये आल्यानंतर परिवर्तन झालंच पाहिजे. संगतीत येऊन जर परिवर्तन झालंच नाही तर काय करू वाढ आलो पोटाशी. परिवर्तन झालं पाहिजे. चला आता या ठिकाणी थोडं भजनाचं आपण
तर प्रवचन झालेलं आहे.
हा,
तर प्रवचन झालेलं आहे आता. मस्त आता भजन होईल आणि जेवणाचा कार्यक्रम.
चला आपण सर्व संस्थेतल्या सर्व
बळीमामा आपले दोघांच्या पायाचं जरा निवारण करतायत. दोघांच्या पायाला नजर लागलेली. भाऊचं पाय लचकलाय, माझं सुचलाय. तर बळीमामा आम्हाला आता थोडंसं मसाज करून देतील. पडलं तर
लिंबू फिरवायचं, लिंबू फिरवायचं,
लिंबू मिरची सगळं फिरवा. ती बाहुली बाहुली पण लावतो डोक्यात
बाहुली टाचण्या नाही गेलता वरत.
मला वाटलं बळीमामा म्हणले याचा मुरगाळा काढायचा आहे
म्हणून तू आनंदात गेलता.
आनंदात गेलो म्हणले मला आपला मुरगाळा नाही काढायचा, याच्या पायाला दुखणार आहे म्हणलं.
कुठे कुटी दाखव का ती कुटी आणाय गेला.
आनंदात गेलो कुठे आणायला. बळीमामा म्हणतात की मला कुठे मुरगाळा काढणार आहे, मला 2 मिनिटं टेन्शनच आहे.
आनंद झालता ना माझा मुरगाळा काढताय तुला.
आता माझा सदानंद झालाय. बाबू मी लय खुश झालतो. म्हणलं परत हवा रडणार, परत मस्त शॉट भेटेल रडताना. गेम माझ्यावर झाला होता. गेम फिल्डिंग माझीच होती, ती पण माझ्या हाताने सेट होती. वाचलोय.
कॉलमला धक्का लागला,
कॉलमला धक्का लागलाय.
गाडी दाबा.
बळी बळी भाऊ
काय नाही करत,
काय काय नाही करत भाऊ. भाऊ काय नाही करत भाऊ. भाऊ वडा वडा भाऊ वडा.
का श्रीफळाचं जर कोणी राहिला असेल
तर आता जेवणाच्या पंक्ती बसलेल्या आहेत.
वर खाली होत
सगळ्यांचं जेवण झालं की आपण झोपायला जाऊ.
तर चुकीबद्दल
ओ विषय विषय भरकटू नका. कुस्ती कधी किती वाजता?
बरं हो, थांबा. कुस्ती करणार का तुम्ही? तुम्ही कुस्ती करणार का?
हा, आम्ही दोघं करणार, पण पहिलं
दोघं नाही, तुम्ही करणार का? आम्ही तुमचा विचार.
नाही नाही, आम्ही दोघं करणार ना,
दोघं नाही, तुम्ही करणार का?
नाही नाही, आम्ही पहिला पुढला पण देणार.
करणार ना दोघं बी आम्ही.
अहो ते नाही म्हणत, तुम्ही कुस्ती करणार का?
दोघांचं नाही हो
आम्ही दोघं करणार ना.
दोघं नाही, तुम्ही करणार का? हो, आम्ही तुमचा विचार.
आप्पा, दोघांना तुमचं फक्त सांगा तुम्ही कर.
काय झालं घरी जाऊन
एक एक बरणी रोज द्यायची,
एक एक बरणी देऊन टाकू रोज.
आप्पा रोज एक एक नाही, रोज चालू करा.
पुढच्या रविवारपासून सुरू करा द्वार बैठकाला.
ते म्हणलं आता काय झालं तर वारीत नको काय पुढल्या रविवारपर्यंत चालू करा.
रविवारी सुरू करा.
खुराक तर चालू करा ना.
सोमवार एकादश आहे.
हो, खुराक चालू करू, बिस्किटाची धंदाई करू.
पहिला बोलू.
त्या वेळा पुढं ना खाली
बिस्किट आहे.
अहो तुम्ही पाठी जाऊन बसता आपण तिकडे.
1,500चे तारीख.
परत तुम्हाला तुमची अरेंजमेंट करतो, काळजी करू नका.
मग
सांगितलं अरेंजमेंट, इच्छा तुझी पूर्ण होणार.
उद्या अशी इच्छा करू ना, जेवायचं नाही.
काल काय म्हणलो, तुझी इच्छा पूर्ण होणार.
त्यांना सांगा ना लस्सी किती पितो आम्ही.
तुम्ही रात्री दोघांनी शिकवलं, ऐकलं नसेल तर ऐका ऐका.
बरं आणि राव मला हे करतो ना, माझं ब्रेन वॉश करतो ना.
हो किरण शेठ, किरण महाराज.
तर आता 8 वाजलेले आहेत आणि जेवण वगैरे सगळ्यांची उरकली. तर आता आपण पण झोपू. रामकृष्ण हरी, गुड नाईट. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चंद्र बघा, चंद्र कसला मस्त दिसतोय.
नाही काय आलं ताई, भूक लागती मला.
झाले की ट्रॅफिक संपले की आता किती झाले? माझं उपास आहे आज, उपास आहे आमचा, निर्जळी उपास आहे आमचा.
दुपारी एवढी खीर खाली वाटी भरून.
मी 4 वाटा पिलं मी.
अरे माझ्या शेजारी बसलेला मलाच खीर द्यायला कोणी न्यायला, चार कोणी दिलं मला, एक दिली संपली म्हणली.
आता नाही.
अरे आपलं आपण खीरवाला माणूस आहे.
हॅलो,
चला झोपू आपण, तुम्ही झोपा.
आता आम्हाला आज भूकच नाहीये.
आमचा निर्जळी उपास आहे, निर्जळी उपास, काहीच खायचं नाही आम्ही.
ताईला इकडे आम्ही खाल्ले.
ताई आम्ही काय खाल्ले का? काहीच नाही, फक्त एवढा एवढीसा भात खाल्ला एवढाच, बाकी आमचा उपास आहे. तर आता आम्ही झोपू. तर आता आम्ही झोपतो, तुम्ही झोपा. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एवढंच आहे. आठवणीने बघा आणि घरच्यांना पण दाखवा. झोपतो, बाय बाय, गुड नाईट.